नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. डॉक्टर दाभोळकर यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण. राज्य शासनाच्या निषेधार्थ समविचारी संघटनांचे धरणे. नांदेड दक्षिणचे राजकारण तापले, पक्षांतर्गत हेवेदावीला वेग. सरपंच संघटना झाली आक्रमक, मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करणार. उद्या नांदेडमधील 3 वास्तूंचे लोकार्पण, सजावटीवरील खर्च शेतकऱ्यांना वाकुल्या दाखवणारा. आता बातमीपत्र विस्ताराने. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येला आज एक वर्ष पूर्ण झाले असून अद्यापही त्यांच्या मारेकऱ्यांना अटक झालेली नाहीये. याचा निषेध करत अनिस व समविचारी संघटनांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची हत्या होऊन आज एक वर्ष पूर्ण झाले तरी देखील अद्याप त्यांचे मारेकरी मोकाटच आहेत. सीबीआयकडे तपास देऊन देखील 3 महिने उलटूनही सीबीआयला कोणतेच धागेदोरे सापडलेले नाहीत. त्यामुळे राज्यभरातील अनिस आणि समविचारी संघटनांमध्ये एक प्रकारचा रोष निर्माण झाला आहे. जिल्ह्यातील अनिसचे कार्यकर्ते, त्यांच्यासोबत शेतकरी संघटना, संविधान विद्यार्थी संघ, भारतीय संविधान party, student federation of India, all India student forum आदी समविचारी संघटनांचे कार्यकर्ते आज शहरातील गांधी पुतळा येथे दुपारी 12 वाजता एकत्र झाले. यावेळी त्यांनी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचा जयघोष केला, त्याचबरोबर आघाडी सरकारचा निषेधही केला.
मुर्दाड शासनाचा ह्या ठिकाणी धिक्कार आणि निषेध. महाराष्ट्र सरकार गेल्या एक वर्षापासून आजपर्यंत खुन्याला आणि आरोपीला अटक करू शकलेलं नाही.
पहिला प्रथम तर मी अगोदर महाराष्ट्र शासन किंवा पोलीस प्रशासन यांचा अगोदर निषेध करणार आहे महिला मंडळाच्या वतीने, कारण एक वर्ष झाले तरी जान तोडून जे अंधश्रद्धा निर्मूलन, बुवाबाजी, धोकाबाजी सगळे करणाऱ्या लोकांचं सगळं काही चांगलं होतंय आणि जे काही विचारानं चांगल्या फुले शाहू आंबेडकरी विचाराचे जे दाभोळकर, डॉक्टर दाभोळकर साहेब होते, यांची हत्या होणं हे महाराष्ट्राची लाज गेलेली गोष्ट आहे.
महाराष्ट्रात जादूटोणा विरोधी कायदा पारित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे देशभरात देखील अंधश्रद्धा निर्मूलन कायदा राष्ट्रीय पातळीवर संमत करावा अशी मागणी या संघटनांकडून करण्यात आली आहे.
सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असून पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर जागा वाटपाची चर्चा सुरू असतानाच पक्षांतर्गत कार्यकर्त्यांमध्ये मात्र हेवेदावे वाढले आहेत. नांदेड दक्षिण मतदारसंघ हा त्यातीलच एक म्हणावा लागेल. लवकरच विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. पक्षाच्या वरिष्ठ स्तरावर जागा वाटपासाठी चर्चा सुरू असतानाच पक्षांतर्गत दावेदारांनी देखील आपल्या उमेदवारीसाठी प्रयत्न चालवले आहेत. नांदेड दक्षिण मतदारसंघाची कथाच वेगळी आहे. हा मतदारसंघ आतापर्यंत शिवसेनेच्या वाट्याला होता. आता मात्र भाजपाने या मतदारसंघावर दावा केला आहे. शिवसेनेकडून या मतदारसंघासाठी जिल्हाप्रमुख हेमंत पाटील, जिल्हा परिषद सदस्य वत्सला पुयर ह्या इच्छुक आहेत. याच मतदारसंघासाठी नव्याने शिवसेनेमध्ये दाखल झालेले माजी आमदार प्रताप पाटलांच्या नावाची देखील चर्चा आहे. काँग्रेसकडून विद्यमान आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्या नावावर प्रश्नचिन्ह असून शहराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांनीही या जागेवर दावा केला आहे.
मीही पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि माझी सुद्धा इच्छा आहे की बाबा विधानसभा निवडणूक आपण लढावी आणि त्या अनुषंगाने मी मागणी केलेली आहे आणि मला पक्षश्रेष्ठीवर विश्वास आहे की मला यावेळेस उमेदवारी देतील.
मनसेकडून सध्या तरी जिल्हाध्यक्ष प्रकाश मारावार हे या मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. मात्र त्यांनी राज ठाकरे यांची या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी आपल्या उमेदवारीची आहुती देऊ असे काही दिवसापूर्वीच वक्तव्य केले आहे.
आमचा आग्रह आहे आदरणीय राजसाहेब नांदेड दक्षिण मतदारसंघातून लढवावा, जेणेकरून दक्षिण मतदारसंघात महाराष्ट्र निर्माण सेनेचा चौरंगी ध्वजा फडकण्यासाठी आम्हाला सोपं आहे. आम्ही राजसाहेबाला विनंती केली, आमच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती केली, साहेब तुम्ही आपण दक्षिण मतदारसंघातून लढवा म्हणून.
सध्या तरी या मतदारसंघामध्ये दावेदारांची गर्दी असून ज्याने त्यांनी आपापल्या उमेदवारीसाठी दंड थोपटले आहेत. अद्याप मात्र कुणाचीच उमेदवारी फिक्स नसून सर्वांच्याच मात्र झोपा उडालेल्या आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्ह्यातील सरपंच संघटना आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी आक्रमक झाली आहे. सरपंचांना 10,000 रुपये पगार देण्यात यावा तसेच जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करावा या मागण्यासाठी जिल्हा कचेरीसमोर आज सरपंच संघटनेने आंदोलन केले. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्वच संघटनांनी आपापल्या मागण्यांसाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. कधी नावाचाही उल्लेख नसलेली सरपंच संघटना देखील आता सक्रिय झाली असून या सरपंचांनी आपल्याला दरमहा 10,000 रुपये पगार मिळावा, त्याचबरोबर जिल्हास्तरावर सरपंचांचा मतदारसंघ तयार करून त्यांचा आमदार देखील निवडण्यात यावा, याच मागणीसोबत शेतकरी आणि शेतमजुरांची सध्याची स्थिती पाहता जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना दरमहा 2000 रुपये पेन्शन देण्यात यावे अशा काही मागण्या केल्या आहेत.
व सरपंचाच्या वेगवेगळ्या ज्या मागण्या आहेत, तर सरपंचांना दरमहा 10,000 व उपसरपंचांना 5,000 व सदस्यांना 1,000 रुपये मानधन महिना भत्ता मिळावा. तसेच 60 वर्षाच्या वयोवृद्ध खेड्यातील शेतकरी व शेतमजुरांना 2,000 रुपये पेन्शन या दरमहा या शासनाने द्यावं.
सरपंच संघटनेने पुकारलेल्या या आंदोलनाला जिल्ह्यातील बहुतांश सरपंचांनी हजेरी लावली होती. त्याचबरोबर सरपंचांनी आज केलेल्या मागण्या पाहता त्यांच्याकडे लक्ष दिल्यास सद्यस्थितीत ग्रामपंचायत निश्चितच सक्षम होईल असे वाटते आहे. उद्या नांदेड शहरामध्ये कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय, उद्योग भवन, प्रादेशिक परिवहन कार्यालय व सेफ सिटी प्रकल्पाचे उद्घाटन होणार आहे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर त्यावरील खर्च मात्र शेतकऱ्यांना वाकुल्या दाखवणार आहे. नांदेड जिल्ह्याची शोभा आणि सौंदर्य वाढविणाऱ्या तीन वास्तू लोकार्पणाच्या प्रतीक्षेत आहेत. विष्णुपुरी भागात असलेले कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा उद्योग भवन, प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि सेफ सिटी प्रकल्प. अशोकराव चव्हाण हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या प्रयत्नांनी जिल्ह्याला भरीव असा निधी प्राप्त झाला होता. त्यातून या वास्तू आणि प्रकल्प उभे राहिले आहेत. 112 एकरमध्ये उभे असलेले रुग्णालय 750 खाटाचे असून बाह्यरुग्ण विभाग, शल्यचिकित्सागृह, आंतररुग्ण विभाग, शवगृह, रक्तपेढी आदींचे काम पूर्ण झालेले आहे.
डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा लोकार्पण सोहळा आज मितीमध्ये सध्या जे रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालयाचं चालू आहे ते 500 खाटांचं आहे आणि आज आपण जे नवीन रुग्णालयाची सुरुवात करतोय ते 750 खाटांचं आहे. 112 एकरमध्ये जवळजवळ हा पूर्ण संकुल बसलेला आहे. मितीमध्ये जे सध्या आमच्याकडे साधारण एक तुम्हाला उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आज आमच्याकडे ICCU इथं जे आहे ते फक्त 10 बेडचं आहे. आपण तिथे जे इंटेन्सिव्ह केअर करतोय ते प्रत्येक असे 4 ICU जे की 22-22 बेडचे, म्हणजे जे 10 होते तिथे 88 होते. एक तुम्हाला एक उदाहरण असं सांगितलं. याप्रमाणे अशा अनेक अद्ययावत सुविधा उपलब्ध होतील.
कोट्यावधी रुपये खर्च करून उद्या लोकार्पणासाठी सज्ज झालेल्या या रुग्णालयातील धर्मशाळा व अन्य एका इमारतीचे काम अपूर्ण राहिलेले आहे. याचसोबत उद्या शहराला सेफ सिटी म्हणून वेगळी ओळख निर्माण करून देणाऱ्या CCTV प्रकल्पाचे देखील लोकार्पण आहे. त्याचसोबत शिवाजीनगर भागातील उद्योग भवनाचे देखील उद्या लोकार्पण आहे. या सोहळ्यासाठी चारही विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी जय्यत तयारी केली असून दुष्काळाच्या सावटाखाली संपन्न होणाऱ्या या सोहळ्यासाठी लाखो रुपयांचा चुराडा मात्र होत आहे. एकीकडे पावसासाठी तरसणारा बळीराजा तर दुसरीकडे पाऊस लागू नये म्हणून प्लास्टिक कोटेड असलेले भव्य दिव्य मंडप उभारण्यात आले आहे. हा मंडप एक प्रकारे सर्वसामान्य शेतकऱ्यांना वाकुल्यास दाखवत आहे असे चित्र समोर दिसत आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दिनांक 27 सप्टेंबर पासून विद्यापीठाचा आंतर महाविद्यालयीन युवक महोत्सव. मुखेड बसस्थानकावरून एक महिला व 2 मुलांचे अपहरण. ई-गव्हर्नर स्पर्धेमध्ये नांदेड महापालिकेला सुवर्ण पदक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
डॉक्टर दाभोळकर यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण. राज्य शासनाच्या निषेधार्थ समविचारी संघटनांचे धरणे. नांदेड दक्षिणचे राजकारण तापले, पक्षांतर्गत हेवेदावीला वेग. सरपंच संघटना झाली आक्रमक, मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करणार. उद्या नांदेडमधील 3 वास्तूंचे लोकार्पण, सजावटीवरील खर्च शेतकऱ्यांना वाकुल्या दाखवणारा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.